उदगीर मतदारसंघातून दुसऱ्यांदा विक्रमी मतांनी निवडून आलेले आमदार संजय बनसोडे यांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळावी म्हणून उदगीरचे सुपुत्र पुणे येथील उद्योगपती विनोद कपाळे, साईप्रकाश पारसेवार, बाळासाहेब पाटोदे, कपिल वाईचाळकर, राजकुमार पाटील, सोमनाथ पाटील पुणे येथील प्रसिद्ध दगडूशेठ गणपतीला महाआरती करून गणपती चरणी साकडे घातले. यावेळी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचे अध्यक्ष सुनील रासने यांनी संजय बनसोडे यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या. यांच्यासह पुणे येथील उदगीरचे स्थायिक असलेले असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
उदगीर जळको जळकोट मतदारसंघामधले प्र प्रत्येक नागरिकांचा धन्यवाद करतो, जे संजू भाऊंना एक ऐतिहासिक विजय मिळवून दिल्याबद्दल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळेजण मित्र कंपनी इथं जमलेलो आहोत की आज बाप्पांच्या चरणी <clears throat> साकडे घालायला आलो की संजू भाऊंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू द्या, यासाठी आम्ही सगळेजण इथं जमलेलो आहोत.
गणपती बाप्पा मोरया. आज उदगीरचे आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या विजय झालेला आहे, त्याबद्दल सर्वांचं उदगीरवासियांचं सर्व गणेश भक्ताकडून हार्दिक शुभेच्छा. उदगीर मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा दणदणीत विजय मिळाले आमदार संजय भाऊ बनसोडे यांना पुनश्च दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री व्हावे यासाठी दगडूशेठ हलवाई गणपती येथे आपल्या उदगीरचे रहिवासी जे पुण्यामध्ये स्थायिक झाले त्यांच्याकडून सर्व ग गणेश चतुर्थी गणेश मंदिराचे त्यांच्या चरणी प्रार्थना करून अभिषेक करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
जय गणेश. उदगीरचे आमदार संजयभाई बनसोडे यांना मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे त्यांच्या मंत्रिपदासाठी शुभेच्छा देतो आणि जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.